माझ्या माहितीप्रमाणे ह्या 2-3 दिवसात, मला तारीख नेमकी आठवत नाही, पण या ठिकाणी लागेल. त्याच्यावर कसा जीवघेणा हल्ला केला आणि कोणी केला हे सगळ्या पुऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती. आज तिथे धमक्या कोण देते काही दडपणाखाली आहे.
नाही, पण नेमकं लोकांसमोर नावं येत नाही, त्यामुळे
नावं आता इथे धमक्या देणारा बाकी कोणच नाही ना.
ॲफिडेविट केलं त्याच्यातली तरी नावं.
मी जे जे ॲफिडेव्हिटमध्ये जे सांगितलं आहे काय ते ॲफिडेव्हिट तुम्हाला मी त्या ठिकाणी ज्यावेळी योग्य वेळ ते देणार. ॲफिडेव्हिटमध्ये मी ज्यावेळी वेळ येणार ते तुम्हाला मी ते देणार. हे मला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे. मुलावर एकदाच नाही, दोनदा दोनदा हल्ला झाला. दादरच्या स्टेशनवर झालाय, सिडनम कॉलेजवर झालाय. जी नावं होती ती त्या पोलिसांनी पुढे आणलेली नाव आहे. पण तरी आम्ही नेत्यांच्या प्रेमात खूप असल्यामुळे आम्ही आमच्या मुलालाही अन्याय आम्ही केलेला आहे. राजकीय प्रेशर होतं. आणि आज मात्र या सकाळी पुन्हा ह्या कुठल्या घटना घडून येत. आम्ही महाराष्ट्रात वेगळ्या ठिकाणी फिरत असतो. त्यामुळे ज्या धमक्या येतात त्या थांबायच्या असतील तर लोकांनी मदत करावी, सहकार्य करावं, एवढीच विनंती लोकांना करतो. ह्या निवडणुकीत आज तुम्ही प्रेशर म्हणून काम करता, माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे, पण ही प्रेशर उद्या या विधानसभेच्या सगळ्या मतदारांचा घात होणार आहे. एकही या ठिकाणी कुठला विकासाचा प्रश्न या ठिकाणी सुटणार नाही. आणि उद्या तुम्ही 22 तारीख केल्यानंतर 23 तारीखला तुम्हाला कोण विचारणार नाही. नाही तुम्हाला राणे विचारणार, नाही तुम्हाला केसरकर विचारणार. केसरकर तर मुंबईत बसणार. आणि शेवटी आपण सगळे इथे राहणार. या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. जर समजा तुमचं एक मत या सगळ्या गोष्टीचा पर्याय काढू शकत असेल, तुमचं एक मत जर मी समजा विधानसभेत गेलो तर निदान मला सगळ्या गोष्टीचं हाऊसपासूनचं सगळं प्रोटेक्शन मिळू शकतं. तुमच्या मतावर ह्या सगळा पर्याय निघू शकतो. मी जर तुमच्यासाठी काय केलेलं असेल, मी दिवस रात्र मेहनत केली तुमच्यासाठी केली, त्याची जाणीव बऱ्याच लोकांना आहे, पण काही लोक प्रेशर खाली येतात. माझ्या या माध्यमातून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य करावं. मी सगळ्यांचाच आहे.
मी कोणालाही कधी माझ्याकडे पार्टी म्हणून कधी कधी मी इथं वावरलेलो नाही. माझ्याकडून होणारी सगळी मदत मी आत्ताही करत आलो, ह्यापूर्वी करणार. ह्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना जेवढा जेवढा न्याय देता येईल तेवढा न्याय देण्याचा प्रयत्न करणार. काही पुढारी, इथले एक दोन पुढारी जे रोज त्यांच्यावर प्रेस घेत होते, आज ते का बदलले हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. लोकसभेची घटना आहे, तुम्हाला माहिती आहे. मी ह्या कुठल्या गोष्टी बोलणार नाही. माझी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी मला माझ्या आयुष्यातली शेवटची निवडणूक आहे, तुम्ही सगळ्यांनी मला या गोष्टीत मदत करावी, सहकार्य करावं आणि होणारे जे काही आघात आहेत, होणारे जे काही हल्ले आहेत, ते तुमच्या एका मतावर त्या ठिकाणी थांबू शकतो. मी तुमचा एक जुना सहकारी म्हणून तुम्हाला मी आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो आणि तुम्ही सर्वजण मला मदत या ठिकाणी कराल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो.